Ratnagiri जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील लोटे एमआयडीसी परिसरामध्ये एक धक्कादायक प्रकार सध्या समोर आलाय. एमआयडीसी परिसरातून वाहणाऱ्या ओढ्यामध्ये घातक रासायनिक सांडपाणी सोडलं असून पाण्याचा रंग निळा झालेला आहे. परिसरात उग्रवास आणि संपूर्ण ओढा आणि नदीला फेस देखील आलेला आहे. हा ओढा ज्या नदीला मिळतो त्या ठिकाणी अनेक गावांच्या नळपाणी योजना देखील आहेत. त्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण देखील पसरलंय. कोतवली भागामध्ये नदीतील झाडे देखील जळून काळी पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या जिल्ह्यात सर्वात मोठी असणाऱ्या लोटे एमआयडीसीमध्ये पुन्हा एकदा प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवरती आलाय. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक मंडळ देखील याबाबत अनभिज्ञ असल्याचं बोललं जात आहे. रासायनिक सांडपाणी प्यायल्यामुळे भटकी कुत्री आणि गाईगुरे देखील मेल्याचे प्रकार याआधी काही दिवसांपूर्वी घडलेले आहेत. प्रदूषण करणाऱ्या उघड्यावरती रासायनिक सांडपाणी सोडणाऱ्या कंपनी मालकांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी आता ग्रामस्थ करतायत.
गेली 15 ते 20 दिवस खेड तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे. ह्याच पावसाचा फायदा घेत लोटे MIDC मधील कंपन्या हे रासायनिक केमिकल रस्त्यांवरती सोडलं जातं. हे जे केमिकल सोडलं जातं ह्याच्या ज्या मार्गाने सोडलं जातं तिथून नळपाणी योजनेच्या कित्येक नळपाणीच्या योजना ह्या घरोघरी पोचलेल्या आहेत. जवळपास 15 ते 20 दिवसापूर्वी देखील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे आम्ही स्वतः तक्रार केली होती. ही तक्रार करून त्यांना व्हिडिओ फुटेज दाखवून सॅम्पल देखील दाखवलं होतं आणि ते रासायनिक केमिकल देखील आढळलं होतं. त्याच्यानंतर 15 ते 20 दिवस झाले अद्याप कोणतीही कारवाई महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने केली नाही. आम्हाला असा प्रश्न उद्भवतो की हे जे केमिकल सोडलं जातं ह्याच्यामध्ये काय महाराष्ट्र नियंत्रण मंडळाचं प्रदूषण नियंत्रण मंडळाचा आता हात तर देखील नाही ना, असं आम्हाला वाटतं. कारण 15 ते 20 दिवस झाले तरी कोणतीही कारवाई नाही. जिथं हे रासायनिक केमिकल सोडलं जातं तिथून नळपाणीच्या योजना ज्या घरोघरी पोचलेल्या आहेत. त्याच्यानंतर गेल्या वर्षी देखील असंच रासायनिक केमिकल हे रस्त्यांमध्ये ओढ्यामध्ये सोडलं गेलं होतं. काही गुरांचा मृत्यू देखील झाला होता. ह्या वर्षी देखील असाच काही प्रमाणामध्ये कुत्र्यांचा मृत्यू झालेला आहे हे रासायनिक केमिकल पिऊन. अजून हे काय माणसांचा बळी जाण्याची वाट महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ बघतंय का, असं आम्हाला स्थानिकांना वाटतंय. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला आमचा इशारा आहे, जर यांनी ह्या कंपन्यांवर कारवाई केली नाही तर आम्ही सर्व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कार्यालयाच्या समोर आम्ही उपोषण करू.